नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे वीस लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता थकबाकी माहे जुलैचे वेतन अदा करण्याबाबत मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल नाव चॅनल सबस्क्राईब करायला जेव्हा चला आज चॅनल अपडेट सहित समजेला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी माहे जुलैचे वेतन, निवृत्त वेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, इतर भत्ते अदा करण्यासंदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनामार्फत दिनांक बावीस जुलै चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार सन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्त वेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, त्याचबरोबर इतर भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक निधी खर्च करण्याकरिता संचालक स्तरावर मंजुरी देण्यात येत आहे. सदरचा निधी हा संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व यांना मंजुरी देण्यात येत आहे. यामुळे राज्यातील सर्व जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचारी, पेन्शनधारक यांचे वेतन आणि निवृत्त वेतन वेळेमध्ये अदा होणार आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये जिल्हा परिषद निहाय यापूर्वी वितरित करण्यात आलेली तरतूद सदर ज्ञापनाद्वारे नमूद करण्यात आलेली आहे. तसेच एकूण तरतूद नमूद करण्यात आली आहे. यामुळे राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्त वेतन तसेच सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्ता फरक विहित कालावधीमध्ये अदा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.